नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये मी सागर सोनवणे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही आत्ता पाहिलं असेल की पद्म पुरस्काराची घोषणा झाली सव्वीस जानेवारीच्या पूर्वसंध्येला हे पुरस्कार घोषित होत असतात दरवर्षी. आपल्याला काय करायचं की यावर्षीचे जे पद्म पुरस्कार आहेत आणि ह्या पद्म पुरस्कारामध्ये विशेष अर्थानं पद्मश्री आहे, पद्मभूषण आहे आणि padmavibhushan आहे. हे पुरस्कार महाराष्ट्रातल्या कोणत्या विभूतींना मिळालेले आहेत हे आपण पाहणार आहे आणि कोणत्या क्षेत्रामध्ये त्यांनी उल्लेखनीय कामगिरी केली हे पाहणार. आता हे पाहत असताना आपल्याला पद्म पुरस्कारांचा इतिहास सुद्धा आपल्याला समजून घ्यायचा आहे. चला आपण बघूयात मित्रांनो, त्याचा इतिहास पाहण्याच्या पूर्वी आपण काय काय पाहणार बघा. म्हणजे की हे जे मुळात जो सगळ्यात भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे तो आहे भारतरत्न आणि पद्म पुरस्कार किंवा पद्म अवॉर्ड, जसं तुम्हाला सांगितलं मी आत्ता, हे तीन पद्मश्री, पद्मभूषण आणि padmavibhushan, बरोबर. हे दोन हजार सव्वीसच्या संदर्भात आपल्याला काय करायचे, चर्चा करायचे. आणि पद्मविभूषणचे मानकरी कोण आहेत, पद्मश्रीचे कोण आहेत, पद्मभूषणचे कोण आहेत याची आपण डिटेल चर्चा करणार आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला हे समजून घ्यायचं की याचा इतिहास काय. मित्रांनो, देश स्वतंत्र झाल्यानंतर ह्या पुरस्कारांची घोषणा करण्यात म्हणजे सुरुवात झालेली होती. कोणत्या वर्षी सुरुवात झाली तर एकोणीसशे चोपन्न मध्ये, हे लक्षात घ्यायचं मित्रांनो, एकोणीसशे चोपन्न मध्ये पद्म पुरस्कारांची सुरुवात झालेली होती. आता त्यावेळेस त्याचे दोन प्रकार केलेले होते. ते दोन प्रकार कोणते होते ते एकदा मी तुम्हाला समजावून सांगतो. पहिला प्रकार त्यांनी सांगितलेला होता, पहिला सांगितला होता भारतरत्न. भारतरत्न मी जसं तुम्हाला म्हणलं की हा देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे. आणि दुसरा आहे पद्म पुरस्कार. ह्याच्यामध्ये तीन गट केलेले होते त्यांनी, गट अ, गट ब आणि गट क. म्हणजे हे दोन भाग पाहतो आपण, भारतरत्न एक आणि दुसरा पद्म पुरस्कारामध्ये गट अ, ब आणि क. आता याची सुरुवात कधी झाली, आपण म्हणलं की एकोणीसशे चोपन्न मध्ये याची सुरुवात झाली, परंतु एकोणीसशे पंचावन्न मध्ये एकोणीसशे पंचावन्न मध्ये राष्ट्रपतींना एक अधिसूचना काढली आणि ह्या अधिसूचनेनुसार हे जे गट होते ते रद्द केले आणि नवीन गट तयार झाला तो म्हणजे ह्या पद्म पुरस्कारांमध्ये तीन, आपण जे मगाशी म्हणलं पद्मश्री, पद्मश्री, पद्मभूषण आणि पद्म विभूषण. ठीक आहे ना, हे तुम्ही लक्षात घ्यायचं. म्हणजे सुरुवातीला गट अ ब क होता, परंतु नंतर ही हा जो बदल आपल्याला दिसतो तो हा एकोणीसशे पंचावन्न मध्ये झालेला आहे. अजून एक गोष्ट मित्रांनो तुम्ही लक्षात घ्यायची की हे जे आपण म्हणतो की पुरस्कार आहेत, पुरस्कार हे किताब नाहीत, पुरस्कार आहेत, हे किताब नाहीत. आणि हे किताब नसल्यामुळं ह्यांना पदवी म्हणून तुम्ही वापरता येत येणार नाही. किताब किंवा आपण म्हणू पदवी. मुळात भारतामध्ये किताब आणि पदव्या ह्या आपण रद्द केलेल्या आहेत, हे लक्षात असलं पाहिजे. ब्रिटिश काळामध्ये मोठ्या प्रमाणात किताब आणि पदव्या दिल्या जायच्या, ज्याच्यामुळं काही विशिष्ट लोकांना प्रिव्हिलेज मिळायचे, भेदभाव करणारी व्यवस्था निर्माण होत होती. त्यामुळं आता हा किताब नाही किंवा पदवी नाही, ती पदवी नसल्यामुळं तुम्ही तुमच्या नावासमोर हे पुरस्कारांची नावं लिहू शकत नाही, हे लक्षात ठेवायचं. क्लिअर झाला मुद्दा? आता आपण हे समजू की देश स्वतंत्र झाल्यानंतर की हे पुरस्कार कधी बंद झालते का, तर हो, बंद झालेले होते. तर तो बंद करण्यात आलेला होता एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी मध्ये. लक्षात घ्या, ही दोन वर्ष लक्षात ठेवायचे, अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी. त्यावेळेस काय झालं होतं, देशामध्ये <clears throat> Indirabai गांधींनी आणीबाणी लावलेली होती आणि राष्ट्रीय आणीबाणी लावलेली होती, आणि ही आणीबाणी उठवल्यानंतर देशात सार्वत्रिक निवडणुका झाल्या, ज्यामध्ये काँग्रेसचा पराभव झाला, स्वतः इंदिरा गांधी सुद्धा काय झाल्या, पराभूत झाल्या. त्याच्यानंतर जे सरकार अस्तित्वात आलं त्या सरकारला म्हणलं जातं जनता सरकार, आणि ह्या जनता सरकारचे प्राईम मिनिस्टर बनलेले होते मोरारजी देसाई. आणि मोरारजी देसाईंनी त्यांच्या काळामध्ये, त्यांच्या सरकारच्या काळात हे पद्म पुरस्कार काय करून टाकले होते, बंद करून टाकलेले होते. परंतु एकोणीसशे ऐंशी मध्ये हे सरकार टिकलं दोनच वर्ष, अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी, आणि हे सरकार एकोणीसशे ऐंशी मध्ये पडलं. पुन्हा देशात सार्वत्रिक निवडणुका झाल्या, काँग्रेसला पुन्हा सत्ता मिळाली आणि काँग्रेस सत्तेत आल्यानंतर काँग्रेसने हे पुन्हा पुरस्कार काय केले ते सुरू केले. हा पहिला मुद्दा. आणि त्याच्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णव ह्या वर्षामध्ये ते देण्यात आलेले नव्हते, कारण की ते न्यायालयीन प्रक्रियेमध्ये अडकलेले होते. ह्या पुरस्कारांना न्यायालयात चॅलेंज केलेलं होतं, त्यामुळे ते दोन वर्षात देण्यात आलेले नव्हते. हा इतिहास तुम्हाला माहीत असायला पाहिजे. पुरस्कार आहेत, किताब नाही आहेत आणि पदवी नाहीये, हे तुम्ही लक्षात ठेवायचं. याच्यात अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो, तो हा की सरकारी जे कर्मचारी आहेत ह्या सरकारी कर्मचाऱ्यांना हे किताब दिले जात, हे पुरस्कार दिले जात नाहीत. मग याला एक अपवाद आहे, जर तो व्यक्ती डॉक्टर असेल किंवा सायंटिस्ट असेल आणि तो सरकारी खात्यामध्ये काम करत असेल आणि त्यांनी केलेल्या कार्यामुळं देशाचं नाव उज्ज्वल झालेलं असेल, एखादा नवीन शोध लागला असेल, अनेक लोकांचे जीव वाचले असतील, तर अशा कर्तृत्ववान डॉक्टर किंवा सायंटिस्ट जे सरकारी खात्यामध्ये काम करतात यांना पुरस्कार दिला जाऊ शकतो. हा अपवाद तुम्ही काय ठेवायचा, लक्षात ठेवायचा, समजून घ्या तुम्ही. चला आता हा इतिहास जर व्यवस्थित तुम्हाला समजला असेल, म्हणजे हा इतिहास सांगणं फार गरजेचं होतं. जर तुम्हाला हे सेशन तुम्हाला वाटत असेल महत्त्वाचं आहे तर नक्की लाईक करा. जर चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, ठीक आहे ना, आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आता आपण दोन हजार सव्वीसच्या पुरस्कारांबद्दल चर्चा करू. मी महाराष्ट्राबद्दल बोलणार आहे. त्यातलं सगळ्यात महत्त्वाचा आहे पद्मविभूषण पुरस्कार. याच्याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण महारा भारताबद्दल माहिती सांगतो. एकूण पाच लोकांना पद्मविभूषण पुरस्कार देण्यात आलेला आहे. पहिलं नाव आहे ते धर्मेंद्र सिंह देओल, म्हणजे अभिनेते धर्मेंद्र. मित्रांनो, एक लक्षात ठेवा की कोणत्या क्षेत्रातील लोकांना हे पुरस्कार दिले जातात. एकतर कला, विज्ञान, सामाजिक सेवा, क्रीडा ह्या क्षेत्रामध्ये ज्या लोकांनी उल्लेखनीय काम कामगिरी केली आहे अशा लोकांना हे पुरस्कार दिले जातात. धर्मेंद्र, अभिनेते धर्मेंद्र यांना आपण म्हणतो की मरणोत्तर हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. ठीक, कोणत्या क्षेत्रामध्ये, कलामध्ये, आणि कोणत्या राज्यातले आहेत, महाराष्ट्र. त्यानंतर के टी थॉमस सार्वजनिक व्यवहार ह्या क्षेत्रामध्ये केरळमधले आहेत. एन राजन राजम कला क्षेत्रामध्ये उत्तर प्रदेश आहेत. पी नारायणन साहित्य व शिक्षण म्हणजेच एज्युकेशन अँड लिटरेचर याच्यामध्ये जर तुमचं योगदान मोठं असेल तर तो पुरस्कार देण्यात येतो. त्यानंतर डी एस अच्युतानंदन यांना सुद्धा मरणोत्तर पद्मविभूषण पुरस्कार देण्यात आला. आपल्याला विचारलं जर गेलं की दोन हजार सव्वीस मध्ये किती लोकांना पद्मविभूषण पुरस्कार देण्यात आलेले आहेत तर ते किती आहेत, पाच. आणि महाराष्ट्रातलं एक नाव आहे आपल्यासाठी महत्वाचं आहे, ते म्हणजे अभिनेते धर्मेंद्र सिंह देओल. आपल्याला विचारलं जाऊ शकतं, हे तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवा. परीक्षेमध्ये आपण सरळ सेवेचा अभ्यास करतो, मग ती टेक्निकलची परीक्षा असू देत की नॉन टेक्निकलची परीक्षा असू देत, ती राज्यसेवेने घेतलेली परीक्षा असू देत किंवा टी सी एसने घेतलेली परीक्षा असू देत, आपल्याला पद्म पुरस्कारांवर हमखास प्रश्न विचारले जात असतात. तुम्ही आता हे आपलं सेशन पाहिल्यानंतर तुम्ही स्वतः भारतरत्न याच्याबद्दल अभ्यास करा की महाराष्ट्रातल्या किती लोकांना भारतरत्न पुरस्कार मिळालेला आहे. रिसेंटली आत्ता आता दोन हजार सव्वीस मध्ये कुणालाच ते घोषित झालेलं नाही. जसं पद्म पुरस्कार दरवर्षी घोषित केले जातात त्या पद्धतीनं भारतरत्न पुरस्कार दरवर्षी घोषित केले जात नाहीत, हे तुम्ही लक्षात ठेवायचं. भारतरत्न हा फार मोठा पुरस्कार आहे. तुम्ही हेही पहा की असे किती लोक आहेत की जे भारतीय नाहीत परंतु त्यांना भारतरत्न देण्यात आलेले दोन व्यक्ती आहेत, हे तुम्ही घरी तुमच्या बाजूने पहा. चला, हे आपण पाहिलं भारतातलं पद्मविभूषणच्या बद्दल, हे आपण काय केलेलं आहे पाहिलेले. आता आपल्याला जे पाहायचं आहे ते म्हणजे महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये पद्म पुरस्कारांच्या संदर्भात महाराष्ट्रातले कोण कोण मानकरी आहेत ते समजून घेऊयात.
एक तर आपण नाव पाहिलं पद्मविभूषणच्या संदर्भामध्ये, त्यानंतर आपण पाहू पद्मभूषण या पुरस्कारामध्ये बघूयात किती नावं आहेत. ही तीन नावं आहेत पहा. तीन नावं कोणकोणती आहेत? अलका याज्ञिक यांना कला क्षेत्रामध्ये दिलेलं आहे, गायिका आहेत हे तुम्हाला नाव माहीतच आहे. त्यानंतर पियुष पांडे यांना मरणोत्तर आहे, तो कला क्षेत्रासाठीच आहे. आणि उदय कोटक यांना व्यापार आणि उद्योग यासाठी म्हणजे कॉमर्स ह्या क्षेत्रासाठी सुद्धा हे पुरस्कार काय करण्यात येतात, देण्यात येत असतात, हे लक्षात ठेवायचं. पद्मभूषण ही तीन लोक आहेत. पद्मविभूषण एक व्यक्तीला देण्यात देण्यात आलेला आहे आणि पद्मभूषण तीन लोकांना देण्यात आलेला आहे. पुढे बघा, पद्मश्री पुरस्कार महाराष्ट्रामध्ये किती लोकांना दिले, ही नावं फार महत्वाची आहेत. त्यातलं एक नाव फार सगळ्यात जास्त चर्चेला गेलं ते म्हणजे भिकल्या लाडक्या धिंडा, हे नाव फार महत्वाचं आहे. त्यांनी कला क्षेत्रासाठी आहे आणि ज्याला आपण म्हणतो आदिवासी क्षेत्रा भागामध्ये ज्या कला आहेत, जी वाजंत्री आहेत, त्यांचं त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं जोपासना केलेली आहे. ते त्यांचं जे यंत्र वाद्ययंत्र आहे याची खूप महाराष्ट्रभरात चर्चा झालेली आहे. त्यामुळं भिकल्या लाडक्या धिंडा यांच्यावर आपल्याला शंभर टक्के प्रश्न विचारला जाऊ शकतो. आदिवासी जीवन पद्धती लोकांपर्यंत येणं हे फार गरजेचं असतं आणि त्यांच्या कलेच्या माध्यमातून ही संस्कृती महाराष्ट्र नाही तर देशभरात पोचलेली आहे. पहिलं नाव बघा कोणतं आहे. पहिलं नाव आहे माधवन रंगनाथन, कलाक्षेत्रासाठी आहे. अशोक खाडे महत्वाचं नाव आहे. अशोक खाडे व्यापार आणि उद्योग. तीन नंबरला आपण सांगितलं भिकल्या लाडक्या धिंडा. चार नंबरला आहेत जनार्दन बापूराव बोधे, सामाजिक कार्य, सोशल वर्क. पाच नंबरला आहे जुजरवासी, विज्ञान व अभियांत्रिकी, सायन्स अँड टेक्नॉलॉजी. सहावं नाव महत्वाचं आहे आपल्याला, क्रीडा प्रकारातलं आहे. रोहित शर्मा हे नाव आपल्यासाठी महत्वाचं आहे क्रीडा प्रकारातलं. त्यानंतर सातवं नाव महाराष्ट्रातली जी लोककला आहे तो म्हणजे तमाशा. ह्या तमाशाचं सर्व ग्रामीण भागात ज्यांनी प्रचार प्रसार केला, ती खऱ्या अर्थानं जागवली, ते म्हणजे कोण? रघुवीर तुकाराम खेडकर यांना कलाक्षेत्रासाठी. त्यानंतर आपण पाहतो सतीश शहा यांना मरणोत्तर आहे कलाक्षेत्रासाठी. सतीश शहा फार महत्वाचं नाव आहे. तसं पाहिलं तर गुजराती, पण ते खऱ्या अर्थाने त्यांनी म्हणलेले मी मराठी माणूस आहे, मी महाराष्ट्रात जन्माला आलो आणि मी महाराष्ट्रात वाढलेलो आहे आहे. त्याच्यानंतर नववं नाव सत्यनारायण नुवाल, व्यापार आणि उद्योग. त्यानंतर दहावं नाव आहे श्रीरंग देवबा वाड. अकरावं नाव आहे मंगला कपूर साहित्य आणि शिक्षण क्षेत्रासाठी. म्हणजेच वेगवेगळी क्षेत्र अशी आहेत, मग त्यामध्ये व्यापार वाणिज्य असेल, कला असेल, क्रीडा असेल, कृषी विषयक असेल, ह्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये किंवा सामाजिक कार्य असेल, ह्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ज्या लोकांनी आपल्या कार्याचा ठसा उमटवला आहे तर ह्या लोकांचा सन्मान भारत सरकारने केलेला आहे. आता बरेच लोक विचारतात की काय की असे पुरस्कार का द्यायचे आणि काय होणार आहे, एक राष्ट्रपतींच्या हस्ते एक प्रशस्तीपत्रक मिळेल, एक मेडल मिळेल, बरोबर, किंवा एक छोटासा चेक मिळेल तुम्हाला, ती कोणत्या तरी रकमेचं असेल, ह्यानी होणार काय? ह्याने काय होतं, जी व्यक्ती, जी लोक डेडिकेशननी आपल्या क्षेत्रामध्ये काम करत असतात त्यांच्या कामाची पोचपावती त्यांना मिळली पाहिजे. तुम्ही केलेल्या कामामुळं राज्याचं आणि देशाचं भविष्य हे उज्ज्वल होऊ शकतं. तुमच्या केलेल्या कामाची ही पोचपावती भारत सरकार तुम्हाला देत आहे. ज्यावेळेस अशा लोकांना पुरस्कार मिळतात त्यावेळेस समाजामध्ये आदर्श सुद्धा निर्माण होत असतात की आपण पण याच प्रेरणेनं काम केलं पाहिजे. हे लक्षात घ्या मित्रांनो. आता पुढे पाहूयात आपण, इथं पाहतो आपण पद्म पुरस्कार महाराष्ट्राच्या जर पाहिलं तर पद्मविभूषण एक मिळालेला आहे, पद्मभूषण तीन आहेत आणि पद्मश्री अकरा, असे जवळपास पंधरा पुरस्कार पंधरा पुरस्कार हे महाराष्ट्राला मिळालेले आहेत. इथं चौदा झाले, हे पंधरा आहेत, पंधरा. त्या खालोखाल नंबर तमिळनाडूचा आहे सर्वाधिक पद्मश्री, तिथं अकरा मिळालेले आहेत. केरळमध्ये पद्मविभूषण सगळ्यात जास्त तीन आहेत, ठीक आहे ना. परदेशी मानकरी सुद्धा आहेत, युएसए, जर्मनी, रशिया आणि जॉर्जिया ह्या देशातल्या लोकांना सुद्धा हे पुरस्कार त्यांच्या विशिष्ट कामगिरीसाठी भारत सरकारनं दिलेले आहेत. मित्रांनो, ही नावं तर आपल्यासाठी महत्त्वाची आहेतच आहेत, त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे, जो मी हा इतिहास सांगितला, हे एकोणीसशे चोपन्न हे वर्ष, एकोणीसशे पंचावन्न सुरुवातीला असणारी वर्गवारी, हा पुरस्कार आहे, हे किताब नाहीत किंवा पदवी सुद्धा नाही. ते बंद कधी होते तर अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी, एक्क्याण्णव ब्याण्णव आणि त्याची एकूण ती अधिसूचना होती ती सुद्धा मी तुम्हाला काय केलेली आहे, सांगितलेली आहे. आपला उद्देश काय असतो, इन्फिनिटीचा उद्देश काय आहे की तुम्हाला थोडक्यामध्ये परीक्षा केंद्रीय माहिती मिळावी, जेणेकरून परीक्षेमध्ये जर तुम्हाला प्रश्न विचारला गेला तर तो तुमचा चुकायला नको. जर तुम्हाला हे सेशन किंवा ही माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. आज आपण थांबू, वेगळ्या माहिती बरोबर पुन्हा भेटत राहू. धन्यवाद.